महापुरुषांच्या विचारांची वाटणी करणाऱ्यांना मातंग समाजाचे अण्णाभाऊ साठे मातंग समाजाचे आदर्श होते. बौद्ध समाजाचे बाबासाहेब आंबेडकर बौद्ध समाजाचे आदर्श होते. माळीव समाजाचे महात्मा फुले माळीव समाजाचे आदर्श होते. मराठा साम्राज्याचे शिवराय मराठा साम्राज्याचे आदर्श होते व शिवरायावर तुकोबायाच्या विचाराचा प्रभाव आहे व तुकोबायाच्या विचाराच्या प्रभावावर शिवरायाचा प्रभाव आहे. तुकोबायाच्या विचाराच्या प्रभावावर शिवरायाचा प्रभाव आहे. हेच ध्यानात घ्या, ही जातीची परंपरा नाही तर विचाराची परंपरा आहे. हा समतेचा वारसा आहे, हा एकतेचा वारसा आहे. जाता जाता एवढेच म्हणतो, निबिड जंगल तुडवीत आलो, फोडून येता हो, समतेचा रथ आणीला, सांभाळून न्यावं, सांभाळून न्यावं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपितो. जय भीम.
बघा, खूप छान. आत्ता शुभम भालेराव आपल्या विद्यालयाचे विद्यार्थी, त्याला मान्य श्री नागेशजी झोडपे साहेब, जिल्हा सरचिटणीस भारतीय बौद्ध महासभा यांच्याकडनं वैयक्तिक स्वरूपाचं बक्षीस देण्यात येणार आहे. शुभमनं त्याचा स्वीकार करायचा आहे. जोरदार टाळ्या शुभमसाठी झाल्या पाहिजे. एकशे एक रुपयांचं बक्षीस शुभमला भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा सरचिटणीस मान्य श्री नागेशजी झोडपे साहेब यांच्या वतीने देण्यात येत आहे. Clap clap. यानंतर नागेश तापरे, सार्थक तापरे आपणासमोर थोडक्यात मनोगत व्यक्त करेल.
ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला, कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मानवी हक्काचे केवारी, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारत हे मानवी हक्काचे केवारी, भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे जनक, तीन दलितांच्या जीवनाला जखडलेल्या गुलामगिरीच्या शृंखला तोडणारा महायोद्धा, उपेक्षितांच्या जीवनामध्ये अस्मितेची ज्योत पेटवणारा प्रकाश सूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे यांचे वडील सैन्यामध्ये सुभेदार मेजर पदावर होते. पुढे ते सातारा येथे स्थानिक झाले. त्यामुळे सातारामध्ये त्यांचे बालपण गेले. आपण शिकलो म्हणजे सर्व काही झाले असे नाही. शिकण्याचे महत्त्व आहे त्यात शंका नाही. त्यात मात्र शिकण्याबरोबरच माणसाचे शीलही सुधारले पाहिजे. शिलाशिवाय शिकण्याची किंमत शून्य आहे.
हा संदेश डॉक्टर बाबासाहेबांनी समाजाला दिला. मोजू तरी कशी उंची तुमच्या गुरुत्वाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या गुरुत्वाची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. जय भीम, जय.
खूप सुंदर. यानंतर प्रतीक्षा सूर्यवंशी आपल्या समोर मनोगत व्यक्त करणार आहे.
विश्ववंदनीय बोधिसत्व भारतीय घटनेचे शिल्पकार ज्ञानसूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रथम मी बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक होते. तुमच्या आमच्या पाठीचा कणा ताठ करून सन्मानाने जगण्याचा अधिकार देणारे ज्ञानसूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. किसी को बल मिला वो बलवान बन गए, किसी को बल मिला वो बलवान बन गए, किसी को धन मिला वो धनवान बन गए, किसी को धन मिला वो धनवान बन गए. हमें भीम जी मिले यारो, हम इंसान बन गए, हम इंसान बन गए. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिणार तो गुरगुऱ्याशिवाय राहणार नाही, असे म्हणत शिका संघटनेचा वा व संघर्ष करा हा मंत्र बहुजनांचा देणारे ज्ञानसूर्य चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू येथे जन्मले. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नसलेल्या काळात आम्हीही माणसे आहोत, आम्हालाही माणसाप्रमाणे वागवावे. आम्ही मेष नाही तर आम्ही सिंह राशीचे आहोत, तर आम्ही सिंह राशीचे आहोत. पाचशे महाराणी भीमा कोरेगाव पन्नास हजार पेशव्यांची वाट लावली होती. शिवरायांनी जाती व्यवस्था पाळली नाही म्हणून स्वराज्य निर्माण झालं. देशाला स्वातंत्र्य गमवावं लागलं. याला कारण एकच, इथली जात व्यवस्था. म्हणून जात व्यवस्था निर्मूलन व समाधिष्ठ समाज निर्मितीसाठी महत्वाचे साधन आहे, महत्वाचे साधन आहे. नोकरी करणाऱ्या बाईंना पगारी रजा, प्रसूती रजा देणारे बाबासाहेब, कायद्यावर संरक्षण देणारे बाबासाहेब आंबेडकरांचा एक फोटो तुमच्या घरात आहे का नाही? नसेल तर तुम्ही उपकार विसरलेला झाला का रे? उपकार विसरलेला झाल्या. अरे बाबासाहेबांनी तर मागासवर्गीयासाठी केंद्रीय काही कायदे मंडळाचा संरक्षण राजीनामा दिला होता. हिंदू गौड भील व करण्याचा आग्रह धरून महिलांच्या हक्काचा संरक्षण देणारे बाबासाहेब होते, बाबासाहेब होते. ऊर्जा निर्मितीसाठी, पाण्याच्या नियोजनासाठी रिझर्व्ह पाया घालणारे बाबासाहेब आंबेडकर होते. आज बाबासाहेबांचा मोठमोठे पुतळे उभे केले, पण त्याचे विचार घेणे गरजेचे आहे, पण त्याचे विचार घेणे गरजेचे आहे. अरे तीस सेकंदाचा रील्स म्हणून कोणी मोठं होत नाही, तर तीस वर्ष संघर्षही केला तर यश मिळवण्यासाठी कमी पडत असतो, यश मिळवण्यासाठी कमी पडत असतो. भीमराय व शिवराय वेगळे नाही, भीमशक्ती व शिवशक्ती मिळून अन्यायाविरुद्ध वार होय, अन्यायाविरुद्ध वार होय. एवढे बोलून माझे भाषण संपवते, पण जाता जाता एवढंच म्हणते की कुछ कर गुजरे वो मेरे भीम थे, लोगों को जगाने वाले मेरे भीम थे. कुछ कर गुजरे वो मेरे भीम थे, लोगों को जगाने वाले मेरे भीम थे. हमने तो बस इतिहास पढ़ा है यारो, इतिहास बनाने वाले मेरे भीम थे, इतिहास बनाने वाले मेरे भीम थे. जय भीम, जय संविधान.
खूप छान प्रतीक्षा. बघा, भा-, भारतीय बौद्ध महासभेच्या महिला अध्यक्ष वंदनाताई दवणे यांच्या हस्ते तिला एकशे एक रुपयांचं बक्षीस मिळालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण तिचं कौतुक करायचं. भालेराव सर, सलोनी खंदारे आपलं मनोगत व्यक्त करेल. बेडबेडे सावधान.
ज्याचा रुबाब राजेशाही, सुटाफुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटाफुटात रोजच राही. जगात गाजा वाजा, जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. ज्याची वाघाची होती रछाल, छाती कंठड निर्भीर ढाल. ज्याची वाघाची होती रछाल, छाती कंठड निर्भीर ढाल. तलवार केली त्याने हात तलपेना, तलवार केली त्याने हात तलपेना. एकटाच लढला छाती ठोकून, एकटाच लढला छाती ठोकून. जगात गाजा वाजा, जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. वाच फोडली मुख्य आवाजानं, जातीवादीची भागोम भाग. वाच
पडली, मुख्य अवधान जातीवादीची भागोम भाग. तलवारी केली त्यांनी हात तलपेन, तलवारी केली त्यांनी हात तलपेन. एकटाच लढला छाती ठोकून, एकटाच लढला छाती ठोकून. जगात गाजा वाजा, जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जग पाण्याला लावली आग, जग क्रांतीचा उठला राणी तोफान. तोफानात बड्या बड्याची झुकली मान. कर कर रामाचा तुटला दरवाजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जय भीम.
यानंतर युवराज नारसलवाड आपलं मनोगत व्यक्त करेल आणि त्यानंतर आपण औपचारिक उद्घाटन घेणार आहोत आणि रॅलीला सुरुवात करणार आहोत. युवराज.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, ज्यांच्या विचारावर संपूर्ण महाराष्ट्र घडला, अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. बत्तीस वर्षाच्या वयामध्ये निद्रा छातीने मृत्यूशी झुंज देणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज. शिवरायांना वाढवलं, घडवलं व त्यांना स्वराज्य निर्माण करण्याची ताकद दिली ते म्हणजे राजमाता जिजाऊ महासाहेब, ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आजही संपूर्ण देशाची व्यवस्था चालते ते भारत घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ह्या सर्व महामानवांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. माझे नाव युवराज साहेबराव नारसनवाड, वर्ग चौथी. आदरणीय व्यासपीठ, प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज चौदा एप्रिल म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कर गुजर गए वो भीम थे, दुनिया को जगाने वाले वो भीम थे. कर गुजर गए वो भीम थे, दुनिया को जगाने वाले वो भीम थे. हमने तो सिर्फ इतिहास पढ़ा है यारो, इतिहास बनाने वाले वो भीम थे, इतिहास बनाने वाले वो भीम थे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर असे होते व त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. त्यांचे माध्यमिक शिक्षण मुंबई येथे झाले, तर त्यांचे पुढील शिक्षण त्यांनी परदेशातून घेतले. त्यांनी अर्थशास्त्र, डॉक्टरेट, बॅरिस्टर ह्या उच्च पदव्या मिळवल्या. बाबासाहेबांना अठरा तास अभ्यास करण्याची सवय होती. जगातील सर्वात मोठे लिखित संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले, म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतात. अशा महान मानवाचे काही विचार आपल्यासमोर मांडतो. आकाशातील ग्रहतारे जर माझे भविष्य ठरवित असतील तर आकाशातील ग्रहतारे जर माझे भविष्य ठरवित असतील तर माझ्या मेंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग? अन्याय करण्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाची भाकरी घ्या आणि एक रुपयाचं पुस्तक घ्या, कारण भाकरी तुम्हाला जगण्यास मदत करते, पुस्तक तुम्हाला कसे जगावे हे शिकवते. जी माणसे जी माणसे मरायला भीतात ती आधीच मेलेली असतात आणि जी माणसे मरायला तयार होतात ती कधीच मरत नसतात. जी माणसे पायाने चालतात ती फक्त अंतर कापतात आणि जी माणसे डोक्याने चालतात ती निश्चितच ध्येय गाठतात. नशिबावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या ताकदीवर विश्वास ठेवा. उगवत्या सूर्याला नमस्कार करताना मावळत्या चंद्राला विसरू नका. उगवत्या सूर्याला नमस्कार करताना मावळत्या चंद्राला विसरू नका. हक्क मारून मिळत नसतो, त्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागतो. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असे मोलाचे मंत्र दिले. त्यांचे कार्य खूप मोठे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जेवढे बोलावे तेवढे कमीच आहे, पण जाता जाता असे मला वाटते की पण जाता जाता असे मला वाटते की हजारो संकटे आले तरी भीम कधी झुकलाच नाही. हजारो संकटे आले तरी भीम कधी झुकलाच नाही. राहिला उपाशी पोटी पण भीम कधी सुकलाच नाही. अरे भीम जसा शिकला तसा कोणी शिकलाच नाही, म्हणून कोणी मायचा लाल माझ्या भीमापुढे टिकलाच नाही, माझ्या भीमापुढे टिकलाच नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.